हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सकें।
आपल्या साऱ्यांच्या वतीनं अभिवादन.
Mano pubbaṅgamā dhammā, mano seṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanaveti cakkaṃ vavahato padaṃ. Mano pubbaṅgamā dhammā, mano seṭṭhā manomayā. NK, NK, बाहेर जाऊ नको, इकडे, इकडे. किशोर निकम. आजचा हा जो कार्यक्रम तुम्हाला दिसतोय, या फक्त महिला मंडळामुळे या ठिकाणी सक्सेस झालेला आहे. एकदा महिला मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवा. महिला मंडळ माझ्या सोबत होतं. आम्ही डब्बा घेऊन वस्तीमध्ये फिरलो, तेव्हा हा कार्यक्रम या ठिकाणी सक्सेस झाला. तेव्हा महिला मंडळाचं सुद्धा जोरदार टाळ्याच्या गजराने या ठिकाणी स्वागत करा. महिला मंडळ सुखी दीर्घायुको भव. साधू, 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 साधू. सुखी हो. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. सन्माननीय येरेकर साहेब. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
दौलतजी खरात, दादासाहेब दौलतजी खरात, आपण यावं.
अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आपण सादर केलेला आहे. त्यातल्या त्यात इथल्या छोट्या छोट्या मुलींनी जो डान्स, नाटक रूपाचा जो डान्स आहे तो खूप सुंदर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आणखी बऱ्याचशा सुधारणा करून हे जे डान्सचं आपलं पथक आहे, ग्रुप आहे, हे आपण एवढं चांगलं करूया की या ग्रुपचा नंबर आपल्या संभाजीनगरमध्ये पहिला आला पाहिजे. आणि यासाठी लागणारा जो काही ड्रेसिंग असेल किंवा जो काही खर्च असेल तो माझ्या परिवारातर्फे मी करणार आहे. तसेच या ठिकाणी बसलो असता विहारामध्ये आणखी आपल्याला बऱ्याच सुधारणा करायच्या आहेत, त्या आपण आचारसंहिता संपल्यानंतर करणार आहोत. या ठिकाणी सुंदर असं गट्टू बसून हे मैदान आपण छान करूया. आणि थोरात साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी आणखी वृक्ष लावूयात, कारण की जगद्गुरु संत तुकोबा महाराज म्हणायचे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. आणि याची गरज यासाठी आहे, येणारी जी काही आता उष्णता वाढत आहे याचं मुख्य कारण आहे झाडांची संख्या कमी झालेली आहे. ही झाडाची संख्या वाढवणे हे बुद्ध तत्वज्ञानाप्रमाणे प्रमुख कर्तव्य म्हणून समजूया. आणि आमचं PWD खातं सुद्धा यावर्षी, त्यातल्या त्यात माझा जो काही विभाग आहे, यावर्षी जवळपास 1 लाख झाडं या पावसाळ्यामध्ये आम्ही लावणार आहोत. आणि या तुमच्या विहारामध्ये, सिद्धार्थ नगरच्या विहारामध्ये, या सातवाहन विहारामध्ये सुद्धा आपण झाडं लावूया. त्यासाठी स्पेशल भंतेजींनी सांगितल्यानुसार आपण या ठिकाणी एक 100 झाडं कमीत कमी लावण्याचा संकल्प करूया. त्यासाठी सुद्धा हे 100 झाडं कोणते लावायचे, काय लावायचे याचं दर्शन आणि याचा आम्हाला भंतेजी सांगितल्याप्रमाणे आपण ते लावूयात आणि कुठे लावायचे याचं सुद्धा तुम्ही नियोजन करा, त्याप्रमाणे लावूयात. आणखी एक मला बोलायचं आहे, सातवाहन राजे जे आहेत हे पहिले राजे होते. याला आपण जर इतिहासाचं वाचन केलं तर अर्वाचीन इतिहासामध्ये पहिला जर राजवंश असेल तर तो सातवाहन राजवंश होता. आणि हा राजवंश हा बुद्धिस्ट होता. आणि त्या काळामध्ये हे सातवाहन राजे आपल्या आईचं नाव प्रथम लावायचे. म्हणजे त्यावेळी मातृसत्ताक पद्धती होती. आणि तुम्ही बघत आहात या ठिकाणी या विहारामध्ये माझ्या माता भगिनी जे आहेत ते प्रचंड मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे या विहाराला खऱ्या अर्थानं सातवाहन नाव हे शोभत आहे. याचा अर्थ असा नाही की आमचे पुरुष मंडळी किंवा उपासक मंडळींनी ॲबसेंट राहावं. पुढच्या वेळेस मी ज्यावेळेस येईल त्यावेळेस मला जेवढ्या स्त्रिया असतील तेवढेच पुरुष सुद्धा दिसले पाहिजे, ही माझी अट असेल. त्यांना आणण्यासाठी तुम्हाला माता रमाईचं गाणं तुम्ही ऐकलेलं असेल, तुम्ही माता रमाई बना, आपोआप तुमचे घरचे मालक या ठिकाणी येतील. कसे येणार नाही, कसं आणायचं तुम्हाला सांगायची गरज नाही. एवढं बोलतो. सोबत माझे मोठे दादा आणि वहिनी आहेत ज्यांनी मला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि तुमच्यासमोर जो काही मी उभा आहे हे त्यांनी केलेल्या आशीर्वादाचं फल आहे. आणि एवढंच म्हणेल, खातो तो घास आणि घेतो तो श्वास, केवळ भीमा तुझ्यामुळे आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद साहेब. दाभाडे ताई.